नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Malhar dairy farm YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, दोन म्हशी विक्रीसाठी येतात, ताजे वेळाला झालेल्या, 10-10 दिवसाचा कालावधी, मोठ्या साईजच्या म्हशी दोन्ही बी बघू शकता तुम्ही. बांधतीला पुढच्या खुटीला. तर दोन्ही म्हशी दूधच्या येतात, दोन्ही म्हशी आपण पिळलेल्या आहेत, बघितलेल्या आहेत, अनुभवातल्या आहेत. चांगल्या क्वालिटीच्या म्हशी येतात. किती व्यत झाले काय झाले ते आपल्याला माहीत नाही, आपण पण गेल्या वर्षी घेतल्या होत्या, आता परत आपल्याकडे वेळाला झालेल्या आहेत. तर तुम्ही ही एक म्हैस आहे आणि ती एक आहे, दोन्हीला 10-10 दिवसाचा कालावधी, सडात वगैरे व्यवस्थित एकदम. तिला आखडून बांध थोडी अजून. सड वगैरे व्यवस्थित आहे, सडाचा अंगाचा काय कुठल्याही म्हशीचा काय फॉल्ट वगैरे नाही, बादबट्टा नाही आहे. सगळी तुम्हाला खात्री दिली जाईल, बोली दिली जाईल. ह्या म्हशींनी खूप चांगलं दूध दिलेलं आहे, पाठीमागचा रिपोर्ट चांगला आहे. पण ज्यावेळेस आपण लाईव्ह करू किंवा दूध आपल्याकडे प्रूव्ह होईल त्यावेळेस सांगू. पण म्हशीने खूप उत्तम दूध दिलेलं आहे आणि एकदम काचोळा, एकदम अशी एकदम नॉर्मल, एकदम रेशम चमडी आहे. चालू हे बघू शकता, म्हैस मोठ्या मापाची म्हैस आहे, एकदम टॉप क्वालिटीची आणि कास अजून पण खूप भरती बघितलेली आहे. सड वगैरे पण अतिशय व्यवस्थित येतं, बघू शकता तुम्ही सगळ्या साईडनी. आणखीन शिरा वगैरे यायला लागले तर मिल्क फेन वगैरे तुम्ही बघू शकता. चालव थोडी पुढं. बऱ्याच शेतकरी बंधू ताज्या म्हशीसाठी फोन करतात मित्र, म्हशींच्या किमतीसुद्धा सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. फिरो, चालव जरा आणखी, चालव चालू दे, चालव चालव. पातळ चमडीच्या म्हशी आहेत एकदम आणि अशाच म्हशी दूध देत असतात. जर म्हशी चांगली किंमत आली, विकल्या गेल्या तर ठीक आहे, नाही तर आपण jay malhar dairy farmवरून येणार आहेत पनवेलला. जर राहिल्याच आपल्याकडं तर दूधसुद्धा दाखवणार आहे दोन्ही म्हशींचं. शेपटाची साईज बांधते, शेपटाची साईज वगैरे सुद्धा सगळं व्यवस्थित आहे आणि बादबट्टा काय फॉल्ट वगैरे नाही आहे. आपण सांभाळलेलं आहे आता, म्हणजे चांगल्या घेऊनच सांभाळलेल्या आहे आता. शेवटी म्हैस आहे, कच्चा धंदा आहे, कधी काय होऊ शकतं, पण आजपर्यंत असता काय तर व्यवस्थित आहे, काय फॉल्ट वगैरे नाही. हात वगैरे लावून दाखव जरा, सरळ कर, बस राहू दे मग. हात लाव जरा कासाला वगैरे, बघू शकता कासाची साईज. हा पार मूत्रमार्गापर्यंत अजून लेवटी आहे कास आहे, म्हणजे कास पूर्ण अजून मोठी होणार आहे जरा तिची. बस बस राहू दे राहू दे. बघू शकता तुम्ही कासाची साईज आणि म्हैस दूधची चमडी वगैरे पण एकदम पातळ चमडीची आहे.
परत सोडलेली बघू शकता तुम्ही. चालल्यावर म्हैस व्यवस्थित दिसती. बऱ्याच शेतकरी बंधूंचं म्हणणं असतं, पण जिथं जागा आहे तिथं काय व्यवस्थित अम्माने चला व्यवस्थित दिसते, बघू शकता. घे चल. 18 किलो दूध दिलेली म्हैस आहे मित्रांनो, बोलायची गोष्ट नाही. किलोवर मोजलेलं आहे पाठीमागच्या वेतातीचं दूध 18 किलो. आत्ता वेल्यावर किती दूध आहे, किती आलं तर वेल्यावरसुद्धा देऊ आपण आणि दूध मोजूनसुद्धा देऊ वेल्यानंतर. आत्ता विकल्या तर ठीक, राहिल्या तर आपण दूध मोजूनसुद्धा देऊ. राहू दे बांधून, गळ्यात टाक तिच्या फक्त. खूप शांत स्वभावाचे, राहू दे मोकळीच. दगड उचलतो खालचा, खालचा दगड उचल. तर शांत स्वभावाची म्हैस आहे, कुठे काय तिला त्रास वगैरे नाही किंवा पाळणारी नाही, रोहत वगैरे करते. अशाच म्हशी दूध देत असतात मित्रांनो. उत्तम क्वालिटीची आहे आणि 18 किलो दूध दिलेलं आहे काट्यावर. आता ज्यावेळेस वेल म्हैस त्यावेळेस दूधसुद्धा दाखवू आपण, आणि जर गेल्या तर ठीक आहे. हिला पण 15 प्लस दूध आहे काट्यावर किलो. पाच तिला बांध, ते राहू दे. हिला सोड जरा परत एकदा. हिला 15 किलो दूध आहे काट्यावर. ही सुद्धा हरियाणाचीच आहे. दोन्ही म्हशी हरियाणाच्या आहेत, हिकडच्या तिकडच्या नाही आहेत. लांबी वगैरे साईज तुमच्या लक्षात येत असेल. हिचे शिंग असे जरी कधी कधी खुल्ले असले थोडे तरी म्हशीची क्वालिटी आणि म्हशीची साईजवर लक्षात येतं. थांबव, मोठ्या मापाची ही पण असू दे, असू दे, माग जाऊ दे, चल जाऊ दे. तर चालून दाखवायची ही हिची बघा, हिला सुद्धा व्यवस्थित. आणि शेपटाची साईज वगैरे थांबव जरा एक मिनटं. चमडी हिची पण काचोळ आहे एकदम. त्या आतमध्ये जायला बघतायत फक्त. बांध तिला, बांध हिला, बांधा ते हिला बांध खाली. ही आतमध्ये गोठ्यातून बाहेर काढल्या, त्याच्यामध्ये त्यांना आतच जायची इच्छा आहे. हिला पण हात वगैरे लावून दाखवा. कासाची साईज बघू शकता, अजून कास बनती म्हशीची, अजून बी शेपटाची साईज वगैरे पण व्यवस्थित आहे एकदम. हटव दिला पलीकडे, बस राहू दे. चेहरा वगैरे बघू शकता तुम्ही, कोचर टाईप शिंग येतं पण म्हैस हरियाणाची आहे. चमडी वगैरे बघा एकदम पातळ आहे. सरळ उभा कर जरा तिला. बस हात वगैरे लाव जरा कासाला वगैरे पाठीमागून लाव, लाव व्यवस्थित लाव, काही नाही करत, लाव एकदम व्यवस्थित आहे. आणि मोठी सड आहेत बघू शकता, हे साईज आहे मोठी सडांची, एकदम व्यवस्थित. आणि म्हशीचे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे धार खूप चांगली आहे. धार पिळायला वगैरे एकदम मजबूत म्हैस आहे. म्हणजे धार चांगली असली तर चांगलं दूध आवरेज पण करतात. समोर पण दाखवतो तुम्हाला, हे बघू शकता सड, ही पण शांत स्वभावाचे, दोन्ही शांत आहेत आणि कुठेही फॉल्ट वगैरे नाही. मिल्क फेन वगैरे पण व्यवस्थित आहे, सड एकदम व्यवस्थित. हात लावून दाखव जरा बच्चा. आणि अंतर बघा चांगलं आहे, व्यवस्थित आहे. दाबू नको, दाबू नको सड. म्हैस हाईट फुल आहे म्हशीची. आणि तुम्हाला जर म्हशी खरेदी करायची असेल तर शक्यतो समोर या, समोर आल्यावर म्हशीची क्वालिटी सगळी कळती.
समोर आले तर म्हैस समजते मित्रांनो, तरच लक्षात येते म्हैस की कशी म्हैस आहे, म्हशी साईज काय आहे ती. ह्या म्हशीची किंमत बी 1,75,000 रुपये ठेवली आपण आणि 15 किलोची गॅरंटी, 15 किलो प्लस काट्यावर 15 किलोची गॅरंटी. अजून कच्च्या आहेत म्हशी, त्याच्यामुळे लक्षात येत नाही थोड्या. ज्यावेळेस म्हशी एकदम मांडीवर येतील 2-4 दिवसावर, कमीत कमी 10-10 दिवसाच्या कच्च्या आहेत आणखी. 10-10 दिवसानंतर म्हशी एकदम गुड दिसतील. म्हैस बघा तुम्ही खालून ह्या साईडनी पण ओके आहे, एकदम गुड आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हशींची कधी निवड करा, पण शांत स्वभावाच्या म्हशी निवडा तुम्ही. शांत स्वभाव असला पाहिजे, शांत स्वभाव खूप गरजेचा आहे म्हशींना. शांत स्वभाव नसेल तर म्हशी चांगलं दूध देत नाहीत आणि नाटक पण करतात आणि होणारे पिल्लं प्रोजन येणारे पण एकदम हे येतात. हे बघू शकता म्हशीची साईज ह्या साईडनी पण मोठी साईज एकदम. हिची धार खूप चांगली आहे. आता वेलेली असते ना तर धार पण दाखवली असते. वेल्यानंतर हिची पण धार दाखवू आपण. ज्या म्हशीची धार चांगली, पिळायला हलकी, त्या म्हशी चांगलं दूध देत असा माझा तरी अनुभव आहे. तर मित्रांनो, ह्या म्हशी आपल्या गावाला येते, गाव मंगरूळ, तालुका आष्टी, जिल्हा बीड या ठिकाणी. त्या ठिकाणी म्हशी आता दोन्ही म्हशी विक्रीसाठी. आता हिचं 18 किलो काट्यावर दूध आहे आणि हिचं 15 किलो प्लस आहे. दोन्ही म्हशींची गॅरंटी, खात्री वगैरे घेऊ आपण. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असतील तर आपल्या jay malhar dairy farmच्या मोबाईलला तुम्ही संपर्क करा. ह्या म्हशी सध्या आष्टीला येतं. जर म्हशीतून विक्री नाही झाल्या तर 2 ते 3 दिवसात ह्या म्हशी पनवेलला जाणार आहेत jay malhar dairy farmवर. सोडा एकदा दोन्ही म्हशी चालवा जरा. दोन्ही म्हशी jay malhar dairy farmवर पनवेलला जाणार आहेत. थांब जरा, हां सोडा. तर पत्ता तुम्हाला सांगितला व्हिडिओमध्ये, लगातार आपला मोबाईल नंबर वगैरे लावून. चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहेत तेवढंच सांगतो. आणि दोन्ही म्हशी चांगल्या लागवड आहेत. ही इंद्रबुलनी भरवलेली, ही म्हैस इंद्रबुलनी प्रेग्नेंट आहे आणि ही HLDBच्या सिमेन्सनी प्रेग्नेंट आहे. घ्या चालू एकदा. HLDBचा सिमेन्स आहे, त्याने ही प्रेग्नेंट आहे आणि पुढची इंद्रबुलनी प्रेग्नेंट आहे. म्हणजे येणारी प्रोजनी वासरंसुद्धा चांगलेच येणार. अतिशय पहिल्या दुसऱ्या येतातल्या कवळ्या म्हशी नाही आहेत, पण ही कदाचित 4-4 5-5 वेताच्या, 4-4 येताच्या, 5-4 वेताच्या बी असतील, जास्त बी असू शकतात, कमी बी, पण अशाच म्हशी दूध देतात आणि दूध चांगलं तयार होतं अशाच म्हशीत. त्याच्यामुळे ज्यांना दूध पर्पज आहे किंवा ब्रीडिंग जरी करायची असेल तर ब्रीडिंगलासुद्धा टाकू शकतात, असं काही नाही. आणि किमती दोन्हींच्या सांगितलेल्या आहेत तुम्हाला. हिची किंमत सांगितली आपण, हा हिची किंमत नाही सांगितली, हिची 1,75,000 सांगितली आणि हिची किंमत 1,85,000ला ठेवायची. ही 85,000, 1,85,000, दुधाची 18 लिटरची खात्री. दोन्ही टाईम दूध आपण काढून देऊ गेल्यानंतर. चालवा थोडे पुढं, चालवा, जाऊ दे पुढं एकदम, चालवा जाऊ द्या, चालवा जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या पुढं जाऊ द्या.
जाऊ द्या, बघू शकता चालून पण तुम्हाला व्यवस्थित दाखवलेले आहेत, काही प्रॉब्लेम नाही. जाऊ द्या, एकदम व्यवस्थित आहे सगळ्या. 1,85,000 आणि 1,75,000 अशी किंमत आहे मित्रांनो दोन्हींची. किमतीसाठी बरेच फोन येत असतात, बरेच वाकडे तिकडे प्रश्न वगैरे असतात आणि प्रत्येकाची इच्छा असते किंमत सांगायची, पण कसं आहे शेतकऱ्यांना कोणाला आपण फोर्स नाही करू शकत. जाऊ दे, जाऊ द्या, फोर्स नाही करू शकत त्याच्यामुळं. आणि आपल्या स्वतःचे असले तर आपण किमती सांगतो, बांधा तिथं. त्याच्यामुळं जर तुम्हाला आवडले असतील आणि खरेदी करायचे असतील तर आपल्या मोबाईलला संपर्क करा. जे शेतकरी बंधू आपल्या चॅनलवर नवीन आहेत, आपले व्हिडिओ पाहत असतील, त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.